तुम्ही सगळे फॅन्स बघितले असतील, पण असा एक वेगळाच फॅन जो बकासुरचा फॅन आहे, त्या फॅननं बकासुरनं एक नंबर करावा पेडगावच्या मैदानात, त्याच्यासाठी एक व्रत केला की जर बकासुरनं जर एक नंबर केला तर तो कराडपासून जे पुणे जिल्ह्यातली मुळशी तालुक्यातील सुसगाव जे गाव आहे त्या गावापर्यंत चालत जाणार बकासुरच्या गोट्यापर्यंत. असाच एक फॅन आमिर डांगे नावाचा, त्या फॅननं दाखवून दिले सबंध महाराष्ट्राला की बकासुर फॅन काय चीज आहे. नक्कीच काल त्यांचा प्रवास चालू झाला. भले बकासुरचा पराभव आपल्या प्रेक्षकांमुळे जरी झाला असेल, परंतु त्या पठ्ठ्यानं सांगितलं नाही, मी सुसगावपर्यंत चालत जाणार बिना चप्पलचा. आणि तो फॅन काल कराडपासून त्याची स्वारी चालू झाली. आज किंवा उद्या पोचतील ते बकासुरच्या गोट्यावरती. खरंच मानलं तुम्हाला, खरंच मानलं, बकासुर फॅन्स असावं तर असाच. कारण तुम्ही बघितलं पेडगावमध्ये जे मैदान झालं, सेमीला आपल्या बकासुरचा पराभव झाला. आणि तो बकासुरचा पराभव एवढा जिवारी लागला तर तो फॅन्स रडला, त्याच्या घरातील लोक रडली. कारण बकासुरसाठी खरंच ते खूप मानतात त्या बकासुरला आपल्या. कारण उंची लहान कीर्ती महान त्या बैलाचं इतिहास तुम्हाला माहित आहे. 10 वेळा हिंद केसरीचा मानकरी झालेला बैल आहे तो, आणि 11 वेळा हिंद केसरी होणारच होता, परंतु प्रेक्षकांनी मध्यस्थी केली, प्रेक्षक फाटीला आलं, त्याच्यामुळे आपल्या बकासुरचा तो हॅट्रिक करण्याचा चान्स गेला. परंतु असू द्या, आमिर डांगे नावाचा एक फॅन्स आहे जो कराडमधला आहे, तो फॅन्स निघाला आहे बकासुरच्या गोट्यावरती चालत. एक काही लोक तुम्ही बघितलं महाराष्ट्रातली अखंड वारीला जातात पंढरपुराला देवाच्या दर्शनासाठी, असाच तो फॅन्स आमिर डांगे नावाचा तो फॅन्स निघालाय बकासुरच्या गोट्यावरती बकासुरचं दर्शन करण्यासाठी. कारण बकासुरसाठी व्रत केलेला त्याला त्यांनी खूप. आता तुम्ही बघितलं त्यांना चांगला सपोर्ट मिळतोय रस्त्यातून. त्यांचा यूट्यूब चॅनल आहे एक आमिर डांगे नावाचा, तुम्ही बघा इंस्टावरती त्यांना बघा, त्यांची अपडेट पडते ते आता कुठपर्यंत पोचलेत काय. नक्कीच कौतुक करावं एवढं कमीच त्या फॅन्सचं, कारण या महाराष्ट्रात एक सेलिब्रिटीचा फॅन बघितला आपण, पूर्ण एक बैलाचा आगळा वेगळा फॅन जो बकासूरसाठी एवढ्या लांब चालत निघाला बिना चप्पलचं. पाऊस येतोय, त्या पावसात सलाम तुमच्या कार्याला आमिर डांगे. आणि नक्कीच बकासूरचा गुलाल लवकरच लागेल आपल्याला, कारण बकासूरशिवाय मजा नाही मैदानाला. सगळ्यांना माहिती आहे बकासूर ज्यावेळेस सेमीला हरतो त्यावेळेस कोणी बघत नाही. नक्कीच आता बकासूरचा गुलाल कधी भेटेल, नक्कीच सगळ्यांना ओढ लागलेली आहे. नक्कीच आपण अपडेट देऊ. धन्यवाद.